महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध उत्सव सोहळ्यानिमित्त प्रगती नगर शिक्षक कॉलनी येथे भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न. कारंजा लाड. संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक शांतिदूत गौतम बुद्ध यांच्या जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त प्रगती नगर शिक्षक कॉलनी येथे आनंद बुद्ध विहारामध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये उपासक आणि उपासिका सकाळीच बुद्धवंदना घेऊन बुद्ध पौर्णिमेनिमित्त भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित कला केला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक पंचशील ध्वजारोहण प्राचार्य के डब्ल्यू सोनोने यांचे हस्ते, कार्यक्रमाचे अध्यक्ष शालिकराम वाघमारे, प्रमुख उपस्थिती विलासराव वाघमारे साहेब, सूत्रसंचलन मिलिंद खडसे, आभार प्रदर्शन विनोद मनवर, अन्नदान हरीश भगत यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोद इंगळे, श्याम कांबळे, राजेंद्र भगत, देविदास भगत, स्वानंद इंगोले, महादेव सोनोने, बबन कोकरे, मिलिंद खडसे, विनोद मनवर, वसंत भगत, दिनेश बनसोड यांनी सहकार्य केले. आनंद बुद्ध विहार विहाराचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय खाडे यांचे देखील यांच्या देखरेखीखाली संपूर्ण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला कॉलनीतील सर्व उपासक उपासिका उपस्थित होते. आणि तसेच सायंकाळी बुद्ध रॅली घेऊन बुद्ध रथामध्ये ही रॅली काढण्यात आली. हातामध्ये मेणबत्त्या आणि एका मागोमाग उपासक उपासिका चालत असताना ही रॅली आयोजित करून निघाली. आपण बघत आहे बघत आहात आमच्या माध्यमातून छायांकन आणि मुलाखत विनोद कुमार सर यांनी घेतली. चला तर मग बघूया मुलाखतीदरम्यान काय म्हणाले अनुयायी. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
Maharashtra news twenty four live आपले स्वागत आहे. आपण आहो अ, शिक्षक कॉलनी येथील बुद्धविहारामध्ये आणि या बुद्धविहारामध्ये बुद्ध जयंतीचा उत्सव संपन्न होत आहे. बुद्धवंदना झालेली आपण बघितलेली आहे. आपल्यासोबत जुळलेले आहे काही मंडळी, त्यांना आपण विचारूया काही प्रश्न. अ, जय भीम सर. आणि मला या बुद्ध जयंती उत्सवानिमित्त या जे गोल घुमट आपण विहाराचं बांधकाम केलं आहे आणि इतकं उत्कृष्ट विहार इथं अ, तयार झालेला आहे, त्याबद्दल थोडी माहिती द्या आणि आजच्या बुद्ध जयंतीबद्दल. जय
सर, सर्वप्रथम आज तेवीस मे दोन हजार चोवीस बौद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व बौद्ध बांधवांना व इतरांना तसेच सर्व भारतातीलच नव्हे तर पूर्ण जगातील बौद्ध अनुयायांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर, हे बौद्ध विहार दोन हजार एकमध्ये दोन हजार दोन हजार एकमध्ये या ठिकाणी मी या शिक्षक कॉलनी आणि प्र प्रगतीनगर या ठिकाणचा प्रथम नागरिक आणि हे ओपन पेसमध्ये माझ्या हाताने मी झेंडा रोवून या बौद्ध विहाराची सुरुवात केली. त्यानंतर सर्व लोक एकत्र येत या बौद्ध आज या बौद्ध विहारात अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आम्ही सर्व बौद्धवासियांनी एक कमिटी, एक ट्रस्ट निर्माण केलेले आहे आणि लिगली सर्व बाबी लिगली करून या बौद्ध विहाराची या ठिकाणी दोन हजार एक पासून आम्ही निर्मिती केलेली आहे. सर्व बौद्ध बांधवांनी त्यासाठी हातभार लावलेला आहे. सर्व बौद्ध बांधवांनी त्यासाठी अहोरात्र कष्ट केलेले आहेत. अशा पद्धतीने या बौद्ध विहाराची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे.
आपण बघितलेच आहे की निर्मिती कशा प्रकारे झाली आहे. तरी पण आपल्यासोबत खाडे सर जोडलेले आहे. अ, जय भीम.
जय भीम, जय भीम.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
अ, मी सेवानिवृत्त प्राचार्य के डब्ल्यू सोनोने. या ठिकाणी आज सर्वप्रथम सर्वांना मी बुद्ध पौर्णिमेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यापूर्वी अ, आयुष्यमान कांबळे सरांनी बुद्धविहाराच्या निर्मितीबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला दिलेली आहे. तर या ठिकाणी प्रज्ञा बहुउद्देशीय मित्रमंडळ नावाचा एक ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून दोन हजार एकपासून तर दोन हजार बावीस दोन हजार बावीसपर्यंत हे प्रदीर्घ काळ असं एक या विहाराच्या निर्मितीचं कार्य चाललं. तेरा मार्च दोन हजार बावीसला या बुद्धविहाराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आणि त्या दिवसापासून ही वास्तू सर्व बौद्ध धम्मियांसाठी खुली करण्यात आली. सर्व हे एक असं म्हणायला हरकत नाही की विदर्भामध्ये अतिशय मोठी अशी वास्तू या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अर्थातच याचं सर्व श्रेय आमच्या प्रज्ञा बहुउद्देशीय मित्रमंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान खाडे सर यांच्यासोबतच सर्व धम्मबांधवांना जाते. सर्वांच्या सहकार्यातून या वास्तूची निर्मिती झालेली आहे. तेव्हा सर्वांना, सर्व बौद्ध बांधवांना पुनश्च एकदा बौद्ध जयंती.
पौर्णिमेनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य महामानव बुद्ध मी आनंद बुद्धविहार प्रज्ञा बुद्ध मित्रमंडळाचा माजी कोषाध्यक्ष या नात्याने एवढंच सांगू इच्छितो की या बुद्धविहाराची निर्मिती करतेवेळेस सर्व धम्म बांधवाचं, सर्व समाज बांधवाचं, सर्व बौद्ध बांधवाचं मौल्यवान असं योगदान आहे. आणि त्या योगदानासोबत सोबतच आनंद बौद्धविहाराचे अध्यक्ष खाडे सर यांचंसुद्धा योगदान आहे. तसेच इथं सर्व माझा समाज बांधव हा सुशिक्षित समाज बांधव आहे. या ठिकाणी एवढं बौद्धविहार म्हणूनच फक्त उभं राहायला नको, तर वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम व्हायला पाहिजे. तसेच समाजामध्ये जे काही वंचित घटक आहेत किंवा वंचित विद्यार्थी आहेत किंवा ज्यांची परिस्थिती शिकण्यासारखी नाही किंवा ज्यांना अडचणी आहेत, अशा लोकांना, अशा विद्यार्थ्यांना आपल्या समाजामध्ये जे काही दोन दोन लोक नोकरीवर आहेत, एक एक आहेत नोकरीवर, अशा लोकांनी आपापल्या सोयीनं का होईना मनाचा मोठेपणा करून त्यांना मदत करायला पाहिजे. स्वतःसाठी कोणीही जगेल, कोणीही जगेल स्वतःसाठी, परंतु महामानवाचा शब्द जर खरा करायचा असेल तर आपल्या नोकरीतला दहावा हिस्सा हा समाजासाठी खर्च केला पाहिजे, त्याच्यासाठी मन मोठं केलं पाहिजे. आपण तथागताचं म्हणणंच होतं की जर गृहस्थ जीवन जगले तर चक्रवर्ती राजा होईल आणि त्याग केला तर सम्यक संब संबुद्ध होतील आणि सम्यक संबुद्ध झाल्यास तथागत तर त्यांनीसुद्धा शुद्धोधन राजाच्या पोटी जन्माला आले, त्यांनीसुद्धा त्याग घेतलेला आहे. तथागताचंच म्हणणं आहे की जन्माला जो येतो त्याचा मृत्यू अटळ आहे, आपलासुद्धा मृत्यू अटळ आहे, कोण किती वर्ष जगेल याची गॅरंटी नाही. म्हणून स्वइच्छेनं स्वतःहून सर्व.
त्यांना विचारणार आहोत आणि जयंतीबद्दल त्या शुभेच्छा देतील. अ, जय भीम. अ, तुमचा परिचय द्या आमच्या चॅनलला आणि थोडं माहिती द्या बुद्ध जयंतीबद्दल आणि या विहाराबद्दल.
मी छाया खाडे पाटील, आमचा हे परिवर्तन ग्रुप आहे. तर बाबासाहेबांना सांगितलेलं आहे की शिक्ष शिकलेल्या लोकांनी म्हणजे आपलं काहीतरी काम पुढे करायला पाहिजे. नुसतं शिकणे आणि आपल्या समाजाचा उद्धार, आपल्या कुटुंबाचा उद्धार करणे म्हणजे आपला आपण शिक्षित असं झालो असं नाही, तर आपलं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाचा आपण आपल्या समाजासाठी सुद्धा उपयोग केला पाहिजे. आपला समाज पुढे कसा नेता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की मला शासनकर्ती जमात बनवायची आहे, पण आपण आपल्याला सर्वत्र असं काही दिसून येते दा नाही, ते आपण देण्याचा प्रयत्न करायचा. आमचं हे परिवर्तन ग्रुप आहे. या परिवर्तन ग्रुपमध्ये जवळपास सर्वच महिलांचा या ठिकाणी सहभाग असतो आणि तसंच आमचा एक छोटासा नाटिकेचा ग्रुप आम्ही तयार केलेला आहे.
आमचा उद्देश हाच आहे की या नाटिकेच्या माध्यमातून आपण बाबासाहेबाचे उपकार तर फेडू शकतच नाही, परंतु आम्ही तुमचे कृतज्ञ आहोत ही जाणीव आपल्याला वारंवार व्हायला पाहिजे, कृतज्ञतेची जाणीव व्हायला पाहिजे आणि समाजामध्ये हा संदेश की तुमचंसुद्धा समाजाप्रती काही देणं लागते ही जाणीव समाजामध्ये निर्माण व्हावी म्हणून आम्ही आमच्या एक नाटिकाचा असा संघ आम्ही तयार केलेला आहे. आमचा धम्मसखी ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये आम्ही वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन आमचे नाटिकेचे प्रयोग आम्ही सादर करत असतो. आजच आम्हाला विराई त्या ठिकाणी या नाटकासाठी आम्हाला आज आमंत्रित केलेलं आहे. आमचं निःशुल्क असं काम आहे, आम्ही कोणत्याही प्रकारचं शुल्क घेत नाही. आमचा हा छोटासा प्रयत्न आहे की काहीतरी माध्यमातून आपण समाजाला काहीतरी उद्बोधन करावं, समाजाप्रती काहीतरी आपली भावना आहे त्या भावनेची आपण काहीतरी जाणीव ठेवायची आणि हा प्रयोग आपण आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्व धम्मसखीचा या ठिकाणी सहभाग आहे आणि विशेष म्हणजे आमचा जो नाटिकेचा ग्रुप आहे तिची त्या नाटिकेच्या ग्रुपची डायरेक्टर आहे सुजाता शिरसाट आणि त्याचप्रमाणे सर्व महिलांचे यासाठी साठी खूप मोठं योगदान आहे. आणि एवढं मी या शिक्षित वर्गाकडून अपेक्षा करते की नुसतं बोलून नाही, नुसतं भाषणं देऊन नाही, तर जे काही लोकं करतात त्याचे पाय ओढून याचा आवाज होते हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि जे कोणी व्यक्ती या ठिकाणी प्रयत्न करतात त्याला सहकार्य करावं. होऊ शकते त्याच्यामध्ये काही त्रुटी असू शकतात, त्या त्रुटी आपण चांगल्या भावनेतून दूर करण्याचा प्रयत्न करावा आणि सगळ्यांनी संघटित होऊन या समाजकार्यासाठी आपण सगळ्यांनी संघटित होऊन आपलं योगदान द्यावं असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करते. आणि हे तुमचं जे न्यूज चॅनल आहे या न्यूज चॅनलचे या ठिकाणी आनंद बुद्ध विहारामध्ये या ही जी कमिटी आहे प्रज्ञा बहुउद्देशीय मित्र मंडळ हे जे कमिटी आहे या ठिकाणी या कमिटीतर्फे तुमच्या न्यूज चॅनलचं मी या ठिकाणी स्वागत करते आणि तुम्हाला सर्वांना आज बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देते.